जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण क्रिस्पी मेदूवडे किंवा आपल्या मराठी भाषेमध्ये उडीद वडे कशा पद्धतीने करायचे हे टिपसहित पाहूया. तर जी वाटी तुम्हाला मी दाखवली आहे ती 2 वाटी उडदाची डाळ रात्री स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून भिजत घातली होती. त्याच्यानंतर सकाळी ते पाणी मी काढून टाकले आणि दुसरे पाणी त्याच्यात टाकले, कारण ते रात्रीचे पाण्याचा वास येऊ शकतो म्हणून शक्यतो पाणी मी काढून टाकते. आणि एकदा डाळ धुवून घेते आणि 3 बॅचेसमध्ये एक दोन हिरवी मिरची टाकून मी ते वाटून घेतली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे, तर मीठ टाकून एकाच डायरेक्शनमध्ये हे पीठ आहे ना 5 मिनटं फेटून घ्यायचं, त्यामुळे एकदम हलके होते आणि वडे जे आहेत ते बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट होतात आणि खायला पण खूपच टेस्टी लागतात. ही टीप खूप महत्त्वाची आहे, तुम्ही बघावा ह्या पद्धतीने करून, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हा नारळ जो घेतला आहे, नारळाला 3 डोळे असतात. एक जो डोळा असतो ना सॉफ्ट असतो, मग त्याला होल करून मी ते पाणी काढून घेते. मग ते पाणी पण मी नंतर चटणीमध्ये वापरते. आणि चटणीमध्ये काय काय वापरलं आहे ते सांगते मी. थोडेसे काजू टाकले आहेत, 5-6 काजू, नारळ, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ आणि हे सगळं साहित्य टाकलेलं आहे. आणि बारीक चटणी वाटून घेतली. त्याच्यानंतर त्याला हिंग आणि कढीपत्त्याचा तडका दिला. आता हे जे वडे मी सोडत आहे ते कुठल्या साच्याने वगैरे करत नाही, तर मी असं गोल हाताला पाणी लावते आणि गोल भजीसारखा असा गोळा करून हातावर घेते आणि त्याच्यानंतर अंगठ्याने होल करून मी बरोबर वडे सोडते. तर मला ह्याच पद्धतीची सवय लागली आहे आणि एकदम इजी माझे वडे होतात. तर ही पद्धत पण बघा तुम्ही वापरून. मी कुठला साचा किंवा असं पळीवर वगैरे ते गोल करून मध्ये होल करून वडे सोडायचे ते तसं पण मी नाही करत आहे. तर मी एकाच हाताने बरोबर व्यवस्थित करते, त्या पद्धतीनेच मला सवय लागली आहे आणि खूप छान वडे होतात. आता एका बाजूने व्यवस्थित तळले की मग पलटी करणार आणि जोपर्यंत तेलाचे बुडबुडे शांत होत नाहीत तोपर्यंत छान खरपूस तळून घ्यायचे. मग बाहेरून त्यामुळे क्रिस्पी आणि आतून एकदम छान सॉफ्ट आणि जास्त तेलकट पण होत नाहीत. आता मी पलटी करत आहे व्यवस्थित.
ही पद्धत तुम्ही वापरा, हातानेच एकदम छान होतात वडे. त्याला काय साच्याची वगैरे काहीसुद्धा आवश्यकता नाही आहे आणि झटपट होतात. बघा तुम्हाला माझा कसा वाटला व्हिडिओ, कमेंट्स करा. माझे नवनवीन व्हिडिओ सगळे पाहतात तुम्ही, तर कमेंट्स करत जा. याच्यामध्ये अजून मी काय सुधारणा केली पाहिजे, मग तुम्ही सांगितलं तर अजून थोडेसे आपल्याला त्याच्यात प्रोग्रेस होऊ शकतो ना. हे बघा आता झाले दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून एकदम क्रिस्पी. तसेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि असाच सपोर्ट करत जा. हे बघा एकदम व्यवस्थित झालेत. होल पण एकदम असं अंगठ्याने बरोबर व्यवस्थित होतं आणि आपण ते जरा जाडसरच वाटलेलं असतं ना. हे बघा एकदम कुरकुरीत झालेलं आहे. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहत जा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.